शोधक अशोक शिंदे, जिल्हा बुलडाणा. मी आज बुलढाणा जिल्ह्यातील देऊळगाव राजा तालुक्यातील सरंबा या गावी आलो. आमचे शेतकरी मित्र
हा.
अं, रामदास चेके यांच्या शेतात आपण एक विहिरीचा पॉईंट देण्यासाठी आलो होतो. पण त्यांच्याकडे विहिरीचा पॉईंट देण्यासाठी अगोदर कमीत कमी दहा पंधरा दिवस लागले, आठ दहा दिवस वेटिंगवर राहणं पडलं.
हा हा.
त्याच्यानंतर योगायोग नंबरही आला. नंबर आल्यानंतर आम्हाला थोडासा इथे यायला उशीर झाला. तर जेमतेम आपण किती वाजता?
साडेसात पावणे आठ.
साडेसात ते पावणे आठ रात्रीला पाणी पाहिलं. अं, तुम्ही आता पाहू शकता विहिरीला चांगलंही पाणी लागलं त्यांच्या. हे खाली विहीर दाखवा द्यायचे तिकडे तिकडे त्या झाडाकडे दाखवायचं. ते जे झाड दिसतं तुम्हाला तिथेही त्यांची विहीर आहे. तिला पाणी
चालेल.
तिला पाणी म्हणजे पाहिजे त्या प्रमाणात नाही ना. या एरियाच्या हिशोबाने जरी विचार केला तर इथं हे म्हणतात की ल चांगलं पाणी आणि जेमतेम तसंही त्यांना चांगलंच पाणी लागलेलं आहे.
इकडे बघ.
तुम्ही पाहू शकता आता या विहिरीला पाणी घ्या रे. याच्यात मोटर किती घंटे चालली आता आपण थोडंसं चालत राहू दे, तिथं थांबा तुम्ही, चालत
अं, याच्यात अडीच घंटे चालतात. तर शुक्रवारपासून हो आता पंचवीस फूट पाणी येईल.
राहा.
म्हणजे किती दिवस झाले?
यांचं म्हणणं आहे अडीच घंट्यापर्यंत यांनी उपसा काढला तर अडीच घंटेपर्यंत चालत होतं.
बुधवारी बुधवारी मशीन गेली आपली परवाच दिवशी.
हां
मग बुधवार, गुरुवार, शुक्रवार त्यांना नाही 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 आजचा शुक्रवार, मग दोनच दिवस होऊन राहिले, दोन दिवसात पंचवीस फूट पाणी आलं.
आता शुक्रवार आहे ना? पाणी चांगलं आहे म्हणजे उद्या भरून जाईल तुम्हाला. उद्या नाही परवा दिवशी लेवल येऊन जातं पाणी.
परवा दिवशी.
तर यांना जेमतेम दोन दिवसात पंचवीस फूट पाणी आलं म्हणतात ते. अजून एका दिवसात ते विहीर जेमतेम पाण्याच्या लेवलला येऊन जाते. पाणी चांगलंच येऊन जाईल म्हणा तिला. आणि चांगलं आहे. आणि आडव्या बोर मारल्यानंतर आडव्या बोरलाही पाणी या एरियाला चांगलं येणार आहे. आसपास आहे का चांगलं पाणी? या एरियातला जरी विचार केला तर या एरियात नशिबानच म्हणा लागणार आहे. तर चांगलं पाणी लागलं असं सांगतात ते. आता आपण काही बाकीच्या विहिरी पाहिले नाही, त्याच्यामुळे आपल्याला इकडचा काही अंदाज नाही. पण त्यांच्या हिशोबाने जेही पाणी लागलं ते चांगलंच लागलेलं आहे. धन्यवाद.
जुन्या गेलते का त्या दिवशी?
आम्ही बॅटरी लावून पाणी पाहिलं तिकडे.
घे भरून घे.
काय आलं?
हे नाही, या पाण्याने भरायची. हे बिसलरी कस काय मारती पाणी?
पाणी मार, पाण्याचं नाही ताण.
मग काय नाही, मग
अशा मोटर आल्यावर ताण नाही पाण्याचा.
दहा मिनिटं झाले का?
हा.